हळद कुंकू लावून सर्वांचं स्वागत, ग्लासाचे वाण अन पान सुपारी, विविध खेळांच्या स्पर्धा, हुरड्याचा आस्वाद असा भव्य हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विजापूर रोड निर्मिती लॉन्स येथे एमके फाउंडेशनच्या वतीनं सकाळी 11 ते 4 या वेळेत हळदी कुंकवांचा कार्यक्रम घेण्यात आला. दक्षिण सोलापूर मतदारसंघाला केंद्रबिंदू ठेवून घेण्यात आलेल्या कार्यक्रमात सोलापूर शहरासह ग्रामीण भागातून महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. प्रारंभी हळदी कुंकू लावून आलेल्या सर्व महिलांचं स्वागत करण्यात आलं. वाण म्हणून स्टीलचे ग्लास देण्यात आले. मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला हा कार्यक्रम आयोजित करण्याचं भाग्य लाभलं. आज या माता भगिनीमध्ये मला साक्षात आदिशक्तीचं रूप दिसतंय आणि अप्रत्यक्षरित्या आदिशक्ती देवी आशीर्वाद देत असल्याचा भास मला होतोय, अशा भावना एमके फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी व्यक्त केल्या. एमके फाउंडेशनचे अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे महाराष्ट्र हेड महादेव कोगनुरे हे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. सामाजिक कार्यातून त्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. गावोगावी फिरून त्यांनी नागरिकांच्या गाठी भेटी घेतल्या. जळीतग्रस्त कुटुंबांसाठी तर देवदूत ठरले आहेत. दरवर्षी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना लाखो वह्या वाटप करतात. त्यांची एकूणच धडपड पाहता या हळदी कुंकू समारंभाला आलेल्या महिला भगिनींनी, "भाऊ, तुम्ही तयारीला लागा, आम्ही तुमच्या सोबत आहोत," असा आशीर्वाद दिला. यावेळी भला मोठा डिजिटल फलक, कराओके, उखाणा, नाटक आणि नाच गाणं अशा विविध स्पर्धा महिलांमध्ये रंगल्या. महिलांनी या सर्व स्पर्धांचा मनसोक्त असा आनंद लुटला. यावेळी प्रत्येकाच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठावर संधी देण्यात आल्या. अनेकांनी या संधीचं सोनं करत आपली कला सादर केली. तब्बल 5 तास चाललेल्या या कार्यक्रमात महिलांच्या उत्साहाला उधाण आल्याचं पाहायला मिळालं. उपस्थित महिलांनी वडापाव, हुरड्याचा आस्वाद घेतला. झिंगाट गाण्यावर लहान थोर सर्वांनीच ठेका धरला. लकी ड्रॉ कुपनच्या विजेत्यांना फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी महावीर बँकेच्या संचालिका पूनम लोणावत, साम्राज्य न्यूज चॅनलचे स्वाती मणसावाले, सावित्री कोगनुरे, सुनीताताई भोकडे यांच्यासह एमके फाउंडेशनच्या सर्व पदाधिकारी आणि महिला उपस्थित होत्या. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संगमेश्वर महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी आणि फाउंडेशनच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
Like, subscribe, click on the bell.